ऐवजी अधोगतीला जाईल. आज महागाईवर तर कोणी बोलतच नाही. किती महागाई झाली, महागाईमध्ये प्रचंड महागाईत वाढ झाली. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सात पूर्णांक चव्वेचाळीस टक्के या महिन्याचा महागाईचा निर्देशांक वाढला. महागाई जर इतक्या मोठ्या प्रमाणात असेल तर सामान्य माणसाने कुठं जायचं? आमचा भाजीपाला दर दोन महिन्यांनी फळं, अन्नधान्य, खाद्यपदार्थाच्या किमती वाढतात. एखादी वस्तू या महिन्याला शंभर रुपयाची असेल तर ती पुढच्या महिन्याला एकशे सात रुपयाला होते, त्याच्या पुढच्या महिन्याला ती एकशे पंधरा रुपयाला होते. महागाई सततच वाढायला लागलेली आहे, पण याच्यावर चर्चा होत नाही. चर्चा वेगळ्याच प्रश्नावर होते. आणि म्हणून आपल्या सर्वांना शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी काय चाललंय महाराष्ट्रात, राज्यकर्ते त्यावर बोलत नाहीत. शेतमालाला भाव नाही. अनिल बाबूंनी मगाशी सांगितलं, कापसाची परिस्थिती सगळ्याच जवळपास पिकांची ती परिस्थिती आहे, महाराष्ट्रात चर्चा नाही. पाण्याची भीषण टंचाई काही भागात आहे, त्याच्यावर हे सरकार काही काम करत नाही. महागाईच्या बरोबर सफरचंद आणि टोमॅटोचे भाव आता जवळपास सारखे व्हायला लागले. गॅस सिलेंडरचे दर वाढले. आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनी, देशातल्या भगिनी गॅस सिलेंडरचे दर वाढले म्हणून आंदोलनं करून करून थकल्या, पण गॅस सिलेंडरचे दर कमी करण्याची बुद्धी केंद्र सरकारला अजून झालेली नाही. महिलांचे अत्याचार किती वाढले हे मी तुम्हाला सांग सांगून वेळ तुमचा घेत नाही. आणि म्हणून सत्ताधारी मात्र या सगळ्या प्रश्नांच्या ऐवजी पक्ष फोडण्यामध्ये जास्त मशगूल आहेत. मेजॉरिटी आल्यानंतर देखील पक्ष फोडण्याचं काम होतं. लोक विचारतायत हे कशासाठी? आणि म्हणून मी आज या स्वाभिमान यात्रेच्या निमित्तानं पक्षाचा अध्यक्ष म्हणून आदरणीय पवार साहेबांचं या ठिकाणी बीडमध्ये स्वागत आपण सर्वांनी जे केलेलं आहे त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानेन. वेळ बराच झालेला आहे, पाच सव्वा पाचला या ठिकाणाहून साहेब निघणार आहेत. आणि म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण या त्र्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या मागं ठामपणानं उभा राहिला पाहिजे. पवार साहेबांनी आयुष्यात अनेक लढाया केल्या. माणूस म्हातारा मनाने होतो, शरीराने होत नाही, हे विसरू नका. ते आजही पवार साहेब आजही आम्हा सगळ्यांना लाजवतील एवढ्या उत्साहानं आज लोकांना भेटतायत. काल औरंगाबादमध्ये दिवसभर रीग लागलेली होती त्यांना लोकांना भेटायची. आणि म्हणून आज सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे की या देशातली परिस्थिती बदलू शकणारा एकमेव नेता भारतात जर कोण असेल तर तो आदरणीय. त्यावेळी स्वाभिमान नावाची चीज सगळ्यांनीच गहाण ठेवलेली होती.
या भारतवर्षात पहिल्यांदा स्वाभिमान जर कोणी या देशातल्या जनतेच्या मनात रोमा रोमात उभा केला असेल तर तो तुमच्या आमच्या भारताच्या दैवस्थान छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. आपलं राज्य असलं पाहिजे, आपल्या विचाराचं राज्य असलं पाहिजे, ही भूमिका त्यांनी स्वीकारली आणि स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज म्हणून आज त्यांचं आजही आपण स्मरण करतो. आणि त्यानंतर त्यांचे चिरंजीव स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, या दोन महापुरुषांनी महाराष्ट्रालाच नाही तर जगाला दाखवून दिलं स्वाभिमान म्हणजे काय असतो. तह झाला, फितुरी झाली, मोठी आक्रमणं महाराष्ट्रावर झाली, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न शेवटपर्यंत मिटून दिलं नाही. हे माझं स्वप्न स्वराज्याचं कायम तेवत राहिलं पाहिजे या भूमिकेतनच आपले छत्रपती शिवाजी महाराज आयुष्यभर जगले. आपल्या वडिलांनी जे स्वराज्य निर्माण केलं, रक्ताचं पाणी करून पाणी करून त्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं. भारतामध्ये स्वतःच रयतेचं राज्य निर्माण करण्याचं स्फुल्लिंग ज्यांनी निर्माण केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चिरंजीवाने छत्रपती संभाजी महाराजांनी रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत स्वराज्याच्या रक्षणासाठी बलिदान दिलं आणि हे आमच्या महाराष्ट्राने देशाला दाखवून दिलं. आणि म्हणून आज पुन्हा एकदा या स्वाभिमान नावाच्या सभेनं आज पवार साहेब तुमच्या सर्वांच्या समोर आलेले आहेत. गोष्ट आपल्या स्वाभिमानावर आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, प्रबोधनकार ठाकरे असोत, कॉम्रेड डांगे असोत, आचार्य अत्रे असोत, यशवंतराव चव्हाण साहेब असोत, बाळासाहेब ठाकरे असोत, मृणाल गोरे असोत, विलासराव देशमुख असोत, गोपीनाथराव मुंडे असोत, अशा अनेक दिग्गज नेत्यांची परंपरा महाराष्ट्राला आज आहे. शाहू फुले आंबेडकरांचं तर नाव आपण कायम घेतो, पण या सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये रयतेवर आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर सुडाचं राजकारण करण्याची पाळी कधी येऊन दिली नाही. या सगळ्यांनी सुडाचं राजकारण नाही तर प्रेमाचं राजकारण महाराष्ट्रात केलं आणि म्हणून सगळेजण आजही या सगळ्या व्यक्तिमत्वांना पूजतात. हे मित्रांनो आपल्याला विसरता येणार नाही. सत्तेसाठी काही पण ही भूमिका महाराष्ट्रात एकदा नाही दोनदा आपल्याला दिसली. विचारांची फारकत लोक घ्यायला लागलेली आहेत आणि सत्तेसाठी आपण काही करायला पाहिजे असा नवा आदर्श काही लोक निर्माण करायला लागलेली आहेत. नवाबभाईंच्या बाबतीत झालं. नवाबभाई मलिक आता तुरुंगातून सुटून आले. आम्ही सांगितलं आम्हाला राजकारणामुळे आमच्या त्यांना अडचणीत आणायची आमची इच्छा नाहीये. त्यांना दोन महिन्यासाठी आरोग्याच्या कारणानं बेल मिळाला, त्यांनी त्या ठिकाणी विश्रांती घ्यावी, त्यांच्यावर योग्य ते आरोग्याचे उपचार व्हावे. आपल्या सर्वांच्या समोर दुसरं उदाहरण अनिल देशमुखांचं आहे. अनिल देशमुखांनी तर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. चौदा महिने अनिल देशमुखांनी तुरुंगवास सोसला. मला त्यांचं कौतुक आहे की आजही तुरुंगवास सोसला असला, पुढे अनेक आव्हानं उभी राहिलेली असली तरी ते समर्थपणाने विदर्भाचे एक महत्वाचे नेते पवार साहेबांच्या मागे ठामपणाने उभे आहेत. अनिल बाबू, तुमचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. ही प्रेरणा तुम्ही महाराष्ट्रातल्या तरुणांना एक नवा आदर्श घालून दिलेली आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी नमूद करणं आवश्यक आहे. देशात काय चाललंय? मी पहिल्यांदा या ठिकाणी पवार साहेबांचं पोस्टर सकाळी आल्यापासून बघतोय. पवार साहेबांचं पोस्टर, पवार साहेब आपली पोस्टर या शहरात फार लागलेली आहे. मी त्या सगळ्यांचे आभार मानतो ज्यांनी पवार साहेबांचं पोस्टर लावलं, कारण पवार साहेब येणार आहेत हे जास्त प्रचार करून त्यांनी महाराष्ट्रातल्या आणि बीडच्या जिल्ह्याला सांगितलं, आमचं निम्म काम झालं असं आम्ही समजतो. पण आशीर्वादाची गरज पवार साहेबांची आहे हे ऐकून आम्हाला मनापासून समाधान झालं. आज या देशामध्ये काय परिस्थिती आहे? या देशामधली परिस्थिती आपण कधी थोडीशी निरखून बघितली आहे का? काल परवा आपल्या देशामध्ये सीएजीचा रिपोर्ट आला. सात मोठे घोटाळे सीएजीने पुढे काढले. उत्तर प्रदेशमध्ये द्वारका एक्सप्रेस द्वारका एक्सप्रेस वे म्हणून एक रस्ता केलेला आहे, त्याची प्रकल्प खर्च चौदा पटीनं वाढवली. सीएजी विचारते असं कसं झालं? एखाद्या प्रकल्पाचा प्रकल्प खर्च ठरल्यावर चौदा पट एखाद्याची किंमत वाढत असेल तर लोकांच्या मनात शंका येईल, ती सीएजीच्या मनात आली, कॅगच्या मनात आली. आयुष्यमान भारत योजना आहे, अठरा ते एकवीस साली साडे तीन वर्षात साडेसात लाख लाभार्थींना एकाच फोन नंबरवर लिंक करण्याची व्यवस्था झाली. साडेसात लाख लोक एकाच फोनवरून लिंक करण्यात आली.
एक कोटी चोवीस लाख लोकांनी रजिस्टर केलंय, पण मोबाईल वापरले फक्त एक लाख चौऱ्याऐंशी हजार फोन त्याच्यावरून रजिस्टर केले. त्रेचाळीस हजार कुटुंब अशी आहेत ज्या कुटुंबातली संख्या जरा अवास्तव आहे असं सीएजी म्हणते. कुटुंबातली संख्या काही कुटुंबात अकरा जण आहेत तर जास्तीत जास्त एका कुटुंबात दोनशे एक लोक आहेत, अशा नोंदी करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. मी आपल्याला हे सांगायला आवश्यक आहे की जी मध्य प्रदेशमध्ये लोक मरण पावली त्या मरण पावलेल्या लोकांच्या नावावर जवळपास कोटी सव्वा कोटी रुपये उचलण्यात आले. जवळपास आठ हजार व्यक्तींना एकाच वेळी वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आल्याचं दाखवलंय. म्हणजे आमचं मेहबूब शेख बीड मधल्या एकाच वेळी दहा हॉस्पिटलमध्ये मेहबूबचं नाव नोंद करण्यात आलेलं आहे एकाच वेळी. आणि त्यामुळं या ठिकाणी मैताच्या टाळूवरचं लोणी कोण खातंय याचा प्रश्न आता तुम्ही लोकांना विचारला पाहिजे. आपण टोल भरतो. सीएजीने फक्त देशातल्या पाच टोलचा अभ्यास केला. पाच टोलचा अभ्यास केल्यावर ऑडिट केलं तर पाच टोलवर एकशे बत्तीस कोटी रुपये चुकीच्या पद्धतीने घेतले असं सीएजी म्हणते. रेकॉर्डला एकशे बत्तीस आहेत, प्रत्यक्षात किती घेतले तुम्हाला मला काय माहिती. भारतमाला प्रोजेक्ट आहे, पंधरा कोटी रुपयाचं बजेट होतं अप्रूव्ह, बत्तीस तेहतीस कोटी रुपये किलोमीटरला खर्च झाला एका किलोमीटरला. अप्रुव्हल बारा कोटी पंधरा कोटीचं, पण प्रोजेक्टची कॉस्ट बत्तीस कोटीवर गेली. ग्राम विकास मंत्रालयामध्ये पाचव्या एकोणीस राज्यामध्ये आपण नाही का ते वृद्ध दिव्यांग विधवा महिलांचे पेन्शन मिळतात, ते पैसे भारतातल्या एकोणीस राज्यात जिल्ह्या जिल्ह्यात जाहिराती करण्यासाठी वापरले आणि जवळपास सत्तावन्न कोटी रुपये सहा राज्यात होर्डिंग आणि बॅनरसाठी खर्च केले. त्या गरिबांचे पैसे यांनी जाहिरातीसाठी वापरले, यांचे फोटो वापरले सहा राज्यात आणि गरिबांचे दिव्यांग विधवा महिलांचे पेन्शन दिले. मी नाही म्हणत, कॅगचा रिपोर्ट म्हणतोय. आणि म्हणून ज्यांची सुरुवात भ्रष्टाचाराला आळा घालण्याच्या भूमिकेपासून होती त्यांची शेवट या दहा वर्षाचा कालखंड कसा पूर्ण होतोय हे तुम्ही सगळ्यांनी बारकाईनं बघितलं पाहिजे. भारत विविधतेने नटलेला आहे. मणिपूरला काय चाललंय? गेले तीन चार महिने मणिपूर धगधगतंय. आया बहिणींची आबरू रस्त्यावर घेतली जाते.
पंधरा पंधरा पन्नास पन्नास साठ साठ माणसं दोन दोन महिलांना घेऊन नको त्या गोष्टी करण्याचं चाळे करताना व्हिडिओवर आपण बघितलेले आहेत. या देशामध्ये मणिपूर असेल, गुजरात असेल, दिल्ली असेल, कन्याकुमारी असेल, या भागात प्रत्येक ठिकाणी आमच्या भगिनी जर सुरक्षित नसतील तर आम्ही कुणाकडे बघायचं आणि कुणाला प्रश्न विचारायचा. जे मणिपूरमध्ये व्हायला लागलं, भारतीय संस्कृतीची धिंडवडे काढण्याचं काम झालं, त्यानं भारतीयाची मान शर्मेनं खाली गेलेली आहे. आज या देशामध्ये एका राज्यात असं होतंय म्हटल्यावर जगाच्या पाठीवरची माणसं भारताला बघ आफ्रिकेकडे बघतात तसे बघतील का काय, याची चिंता खरं म्हणजे राज्यकर्त्यांनी केली पाहिजे. तिथल्या मुख्यमंत्र्याचा आतापर्यंत राजीनामा घ्यायला पाहिजे होता, ते सरकार बरखास्त करायला पाहिजे होतं. तिथे आर्मी गेली असती तर दोन दिवसात सगळं थांबलं असतं. पण डबल इंजिनचं सरकार आहे, दिल्लीला सरकार आणि आमच्या राज्यात सरकार म्हणजे डबल इंजिनचं सरकार आहे. त्या मणिपूरमध्ये डबल इंजिनचं सरकार आहे. पण मित्रांनो, तिथल्या आया बहिणी आज स्वस्त नाहीत, सुरक्षित नाहीत. हरियाणामध्ये देखील वेगळं काही चाललेलं नाही, हरियाणामध्ये देखील डबल इंजिनचं सरकार आहे, पण जातीय दंगली त्या ठिकाणी देखील उफाळून यायला लागलेल्या आहेत. आज आमचे जितेंद्र आव्हाड आहेत, त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या मतदारसंघामध्ये बजरंग दलांची मुलं चार मोर्चे काढून गेले, ढोल ताशे घेऊन चार मशिदींच्या समोर ते वाजवण्याचं काम झालं. पोलिसांनी त्यांना परवानगी दिली नाही, काय नाही काय नाही, कोणी कुणाला विचारत नाही. पण कोणत्याही परिस्थितीत जातीय तणाव निर्माण झाला पाहिजे ही भूमिका डबल इंजिनच्या राज्यात जास्त व्हायला लागली आहे, याची नोंद आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. खरं म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये अहमदनगर झालं, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर झालं, कोल्हापूर झालं, अमरावती झालं, या ठिकाणी हे सगळे प्रयोग करून झालेले आहेत. आणि हळूहळू जशी जशी यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागेल तशी अशा पद्धतीनं वागणं आणि या महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचं काम भविष्य काळात होऊ शकेल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. मी काय शेर शायरीतला माणूस नाही, पण एक चांगला शेर माझ्याकडे आलाय. नफरतों का असर देखो, नफरतों का असर देखो, जानवरों का बंटवारा हो गया, गाय हिंदू और बकरा मुसलमान हो गया. ये पेड़ ये पत्ते ये शाखे भी परेशान हो जाए, ये पेड़ ये पत्ते ये शाखे भी परेशान हो जाए, अगर परिंदे भी हिंदू और मुसलमान हो जाए. आज स्वभावाच्या विरोधी काही केलं की साहेब अशी रिॲक्शन देतात. आपल्या महाराष्ट्राची जर परिस्थिती आपण थोडीशी बारकाईने बघितली तर आज सत्ताधारी पक्षाचे आमदार महाराष्ट्रामध्ये हिंदू अस्मिता म्हणून रॅली काढायला लागले. ते म्हणायला लागले की हिंदू खतरे में है. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणतात हे हिंदुत्ववाद्यांचं सरकार आहे. मग तथाकथित हिंदुत्ववाद्यांच्या सरकारामध्ये महाराष्ट्रातला हिंदू खतरेमध्ये कसा आहे हे जरा त्यांनी सांगितलं पाहिजे. आमचं सरकार होतं, हिंदू कधी सर खतरे में नव्हते. आमच्या सरकारमध्ये हिंदूंनी कधी मोर्चे सुनील भुसारा काढले होते काय? कधी नाही काढले. पण अध्यक्ष महोदय, सुनील भुसारांचं नाव घेतल्यामुळे झालं ते. आपण सगळे थोडीशी काळजी घेतली पाहिजे की आपण हिंदू आहोत, मुसलमान आहोत, शीख आहोत, ईसाई आहोत, सर्व धर्म समभावानं या महाराष्ट्रात आपण जगतो. ही जर व्यवस्था मोडली तर महाराष्ट्र प्रगतीच्या ऐवजी अधोगतीला जाईल. आज महागाईवर तर कोणी बोलतच नाही. किती महागाई झाली, महागाईमध्ये प्रचंड महागाईत वाढ झाली. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सात पूर्णांक चव्वेचाळीस टक्के या महिन्याचा महागाईचा निर्देशांक वाढला. महागाई जर इतक्या मोठ्या प्रमाणात असेल तर सामान्य माणसाने कुठं जायचं? आमचा भाजीपाला दर दोन महिन्यांनी फळं, अन्नधान्य, खाद्यपदार्थाच्या किमती वाढतात. एखादी वस्तू या महिन्याला शंभर रुपयाची असेल तर ती पुढच्या महिन्याला एकशे सात रुपयाला होते, त्याच्या पुढच्या महिन्याला ती एकशे पंधरा रुपयाला होते. महागाई सततच वाढायला लागलेली आहे, पण याच्यावर चर्चा होत नाही. चर्चा वेगळ्याच प्रश्नावर होते. आणि म्हणून आपल्या सर्वांना शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी काय चाललंय महाराष्ट्रात, राज्यकर्ते त्यावर बोलत नाही. शेतमालाला भाव नाही. अनिल बाबूंनी मगाशी सांगितलं कापसाची परिस्थिती सगळ्याच जवळपास पिकांची ती परिस्थिती आहे, महाराष्ट्रात चर्चा नाही. पाण्याची भीषण टंचाई काही भागात आहे, त्याच्यावर हे सरकार काही काम करत नाही. महागाईच्या बरोबर सफरचंद आणि टोमॅटोचे भाव आता जवळपास सारखे व्हायला लागले. गॅस सिलेंडरचे दर वाढले. आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनी, देशातल्या भगिनी गॅस सिलेंडरचे दर वाढले म्हणून आंदोलनं करून करून थकल्या, पण गॅस सिलेंडरचे दर कमी करण्याची बुद्धी केंद्र सरकारला अजून झालेली नाही. महिलांचे अत्याचार किती वाढले हे मी तुम्हाला सांग सांगून वेळ तुमचा घेत नाही. आणि म्हणून सत्ताधारी मात्र या सगळ्या प्रश्नांच्या ऐवजी पक्ष फोडण्यामध्ये जास्त मशगूल आहेत. मेजॉरिटी आल्यानंतर देखील पक्ष फोडण्याचं काम होतं. लोक विचारतायत हे कशासाठी. आणि म्हणून मी आज या स्वाभिमान यात्रेच्या निमित्तानं पक्षाचा अध्यक्ष म्हणून आदरणीय पवार साहेबांचं या ठिकाणी बीडमध्ये स्वागत आपण सर्वांनी जे केलेलं आहे त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानेन. वेळ बराच झालेला आहे, पाच सव्वा पाचला या ठिकाणाहून साहेब निघणार आहेत आणि म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण या त्र्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या मागं ठामपणानं उभा राहिला पाहिजे.